या आपण समाजामध्ये राहतो तर पुष्कळसे असे व्यक्ती आपल्याला दिसतात, ठीक आहे, की ते दुसऱ्याला तकलीफ देत राहतात, दुसऱ्याला दुःख देत राहतात, ठीक आहे. तर तुम्हाला असं का असं वाटते, ते असे कोणते व्यक्ती आहेत की जे दुसऱ्याला दुःख देतात, त्याला तुम्ही चांगलं म्हणाल का?
दुसऱ्याला दुःख देणे तर वाईट गोष्ट आहे.
वाईट गोष्ट, ठीक आहे,
त्या गोष्टीचा मी का कोणी समर्थन
कोणीच समर्थन नाही करणार, बरोबर आहे. तर आपण पाहत असतो की जो दुसऱ्याला दुःख देते, तकलीफ देते, तो एक वाईट मा माणूस राहते, बरोबर आहे. तर आज जे प्राणी हिंसा होत आहे, ठीक आहे, जे प्राणी असतात, समजलं की एक बकरी आहे, गाय आहे, म्हैस आहे, कोंबडी आहे, ठीक आहे, त्यांना जीव असते, मान्य करता तुम्ही? जीव असते ना त्यांना. जसं आपल्याला बोटाला काही लागलं, हाताला लागलं, आपल्यातून रक्त निघते, आपल्याला दुःख होतात, आपल्याला वेदना होतात, तसं त्या जीवालाही होतात, मान्य करता ना, आहे की नाही?
हम्म.
तर मग त्या जर गोष्टी आपल्या जीवनामध्ये आपण करत आहोत त्या योग्य आहे का?
योग्य नाहीच म्हणता येईल.
हां
त्यापासून कसं आहे, त्यांना वेदना होते, तडपतात ते.
हां, तडपतात, मग त्या योग्य नाही आहेत ना.
तडप नाही.
तर तुम्ही Veg आहे की Non Veg आहे?
मी Veg आणि Non Veg दोन्ही.
दोन्ही आहे. मग कधी ह्या गोष्टी विचार नाही केला का तुम्ही की
मी सोडलं होतं ना मागं चार पाच वर्षापूर्वी खाणं पिणं सोडलं होतं.
हां
नंतर मग माझा ॲक्सिडेंट झाला तेव्हा डॉक्टरनं मला म्हटलं की अंडे खावं लागतं, त्याच्याशिवाय तुम्ही रिकवर नाही होणार.
अच्छा, हां अच्छा, मग आणखी सुरू केलं.
म्हणून सुरू केलं अंडे.
म्हणजे कुठेतरी आपल्या आपल्या म्हणजे म्हणजे आपल्या शरीरासाठी आपण दुसऱ्याच्या बळी घेतलं तरी चालेल.
बळी नाही घेत मी, फक्त अंडे खात होतो.
हां हां हां, अच्छा, बॉ बॉ बॉयलर अंडे या कोणतेही अंडे म्हणा.
आताही मी कधी कधी खातो असं. अंडे फक्त अंडे.
तर तुम्हाला माहिती आहे का त्याची प्रोसेस काय आहे? तर जसं एक आपण ब्रॉयलर जे राहते, Broiler from, त्याच्यामध्ये कसं राहते की एक कोंबडी जे राहते, तुम्हाला साधारणतः माहिती असेल की ते वर्षातून पंधरा ते वीस अंडे देते.
हं.
एक कोंबडी जे राहते, हा
नाही, एक कोंबडी जी आहे की नाही, जनरली महिन्यात महिना किंवा दोन महिन्यातून एकदा अंडे देते.
एक जातं वर्षातून किती झाले ते?
वर्षातून काय अंडे?
पंधरा ते वीस पकडा साधारणतः. हा अंडे हा
नाही, ते एक कोंबडी जेव्हा अंडे देते ती एकदा पंधरा ते वीस अंडे देते.
एकाच वेळेस.
एकाच वेळेस, म्हणजे कंटिन्यू देते एक एक दिवस.
हा हा, तर ऐकून तर घ्या माझी गोष्ट. एक साधारण जे कोंबडी राहते, ठीक आहे, ती वर्षातून पंधरा ते वीस अंडे देते, ठीक आहे.
हम्म.
आणि ज्या बॉयलर कोंबड्या आहेत
साधारण कोंबडी साधारण कोंबडी आहे की नाही, ती वर्षातून पंधरा पंधरा सगळं किती होते? पंधरा पंधरा हा नव्वद, कमीत कमी नव्वद अंडे.
नव्वद, तर तुम्हाला सांगतो मी, ठीक आहे, तुम्ही बॉयलर फॉर्ममध्ये जाल तिथं तुम्हाला समजू येईल की जे कोंबडी राहते तिच्याकडून वर्षातून अडीचशे ते तीनशे अंडी का काढले जाते.
हम्म.
ते काही इंजेक्शन वगैरे लावून काढत असतील.
हां हां ब्रीडिंग केलं जाते आणि त्यांच्यातून ते काढले जाते. आता त्या कोंबडीची अवस्था अशी होते, कारण त्याच्यात तर कॅल्शियम राहते, ते कॅल्शियमच्या द्वारे अंडे अंडी निघते.
हां हां.
ठीक आहे. तर तिच्यामध्ये त्या कोंबडीमध्ये कॅल्शियमची एवढी कमतरता होऊन जाते की स्वतःच्या पायावरती उभी नाही राहू शकत ते. ठीक आहे, अशी तिची अवस्था होऊन जाते. तर ते जे कोंबडी आहे मग ते तिचीवाली अवस्था म्हणजे एकदम गेली गुजरली होऊन जाते, त्याच्यामध्ये काही ताकद नाही राहत. मग ते ते काढून आणि मग ते बॉयलरमध्ये विकण्यासाठी देऊन दिले जाते. तर अशी म्हणजे एका कोंबडीची जे मर्यादा राहते तिचीवाली, ती पंधरा ते वीस अंडी द्यायची आहे, तर तिच्याकडून तिच्याकडून अडीचशे ते तीनशे अंडी काढले जाते.
हम्म.
तर तुम्ही विचार करा त्या कोंबडीची काय अवस्था होत असेल, है की नाही? हां, तर अशा ज्या काही गोष्टी आहेत ज्या आपल्या जीवनामध्ये आपल्याला माहीत नसतात, ह्या गोष्टी आहेत.
हा, ते तर आहे. हम्म.
ॲक्च्युली म्हणजे एक सामान्य नागरिकाला जर आपण विचारलो तर त्याला माहिती आहे की आपल्याला अंडा येऊन राहिला, अंड्यामधून आमलेट बनवू शकतो, भाजी बनवू शकतो, सर्व गोष्टी समजू शकतात आपल्याला.
हम्म.
पण ते प्रोसेस काय आहे, किती म्हणजे अं, क्रूर प्रोसेस आहे बा त्याच्यातून. कारण की बघा, कोंबडी राहते, त्याच तिला न- नर बछडाही होते आणि मादा बछडाही होते.
हम्म.
आता तुम्ही विचार करा त्या नर बछड्याचं कोणतं काम राहते तर त्याच्यामध्ये बॉयलर फॉर्ममध्ये, कारण की जे प्रजनन आहे ते ब्रिडिंगच्या द्वारे होऊन राहिले, आर्टिफिशियली होऊन राहिले, काही नाही राहत.
काहीच का फक्त फक्त त्याले अन्न म्हणून,
हा, तर त्याला फक्त माहित आहे का मिक्सरमध्ये मारून टाकले जाते सर्व सर्व नर बछड्याला.
फूड म्हणून.
ठीक आहे, जीव येते त्याच्यामध्ये, पण सर्व नर बछड्याला मशीनमध्ये टाकून मारून दिले जाते, तर फक्त मादा बछड्याला ठेवलं जाते. ठीक आहे, अशी त्याचीवाली प्रोसेस आहे. ठीक आहे, असं आहे. तर ह्या सर्व गोष्टी आहेत. आणखी तुम्हाला सांगतो की कसं आहे की तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे, दया तिचे नाव, पालन जीवांचे आणि निर्दालन कंटकांचे. ठीक आहे, हे जे तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे की तुम्ही दया करा जीवांवरती आणि जे निर निर्दालन कंटकांचे जे वाईट लोक आहेत त्याचे तुम्ही निर्दालन करा. ठीक आहे, त्यांच्याकरता तुम्ही हिंसा करा, पण जे पशु जे पाळीव प्राणी आहेत हे या पृथ्वीवरती आहेत, तर ते पृथ्वीवरती आपल्याकरिता नाही आहेत, ते आपल्या सोबत आहेत. ते आपल्याकरिता नाही आहेत, आपल्या सोबत आहेत. हा
व आपण नरभक्षी नाहीच आहो ना.
हा
मांसाहार आपला अन्न आहे का नाही?
नाही, हा
तेच आता ते संस्कृती कुठून आली
हा नाही.
हे त्याच्यावर डिपेंड.
आणि कसं आहे की मग कसं आहे, ज्या गोष्टी आहेत
आपली जे संस्कृती आहे, आपण अं, मांसाहारी हो का नाही?
जसं नाही, आपल्या शरीराची बनावट पाहायला गेलं तर आपण शाकाहारीच बनावट आहे.
हा, शाकाहारी आहे.
हा, बरोबर, असं.
ते आता संस्कृती ते बाहेरून आली, त्याच्यामुळे आपण ते एकमेकाचे पाहून ते संस्कृती आपण अपनावली.
हा हा बरोबर म्हणलं. हा हा तर ह्या गोष्टी कसं आहे की लोकांमध्ये जागरूकताही नाही राहत आहे की नाही.
हां.
तर त्याच्यानंतर आता आमचं हा आहे की ह्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे असं आहे. तर काही तुम्हाला असं डाऊट आहेत का की नाही बा ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजे, ठीक आहे. असं तुम्हाला काही वाटते त्याच्याकरिता की नाही, म्हणजे खरंच केलं पाहिजे, याची आवश्यकता आहे की आपण Non Veg केलंच पाहिजे, असं तुम्हाला वाटते कोणत्या दृष्टिकोनातून?
Non Veg खायलाच पाहिजे असं काही नाही, असं काही वाटत नाही.
असं काही नाही आहे की नाही? हां, कारण की प्रायमरी स्टोरेज तर मिळते आपल्याला भाजीपाल्यातून वगैरे.
हां, नाही, आपल्याला असं काही जरुरी नाही की खाल्लंच पाहिजे.
हां हां.
आणि मी तर जास्तीत जास्त आम्ही Veg वरच डिपेंड करतो.
आहे की नाही?
एखादी वेळ,
हां हां हां. हम्म.
नाही तर असं काही आपल्याला जरुरी नाही.
हां, कुठं असे डाऊट्स आहेत तुम्हाला की नाही बा, जे म्हणजे बाहेरचे लोक करत असतात, तर त्यांच्या त्यांच्याकरिता तुम्ही काय मेसेज द्याल?
तर आता कसं आहे, ते प्रत्येकाचे वेगवेगळे विचार.
हां.
जर आपण त्यांच्यावर आपले विचार थोपवू, त्याला फक्त आपण माहिती देऊ शकतो किंवा त्याला प्रवृत्त करू शकतो, त्याला जागृत करू शकतो.
हम्म. हा, माहिती देऊ शकतो. आपलं काम आहे जागृत करणं, जागृत करणं. हा, जागृत करू शकतो.
पण कसं आहे, एखाद्याला म्हटलं की तू खाऊच नको, तर तो डायरेक्ट काय म्हणून, माझे जीवन मी कसं जगाचे हे मी मी डिसाईड.
नाही, ते आपण नाही म्हणत आहे. हा हा. आता तू जसं आपण आपल्या घराच्या बाजूनं लाऊडस्पीकर वाजवून राहिला कोणी, आपल्याला सहन नाही होत आहे, त्रास होत आहे, तर ते आपण बो- थांबवू शकतो त्याला, आहे की नाही?
हां, आपल्याला त्रास होतो. हो, तर त्याला बोलू शकतो ना. हां,
तशाच प्रकारे हे जे आहेत, जे प्राणी हिंसा होऊन राहिली, हे प्राणी हिंसेवरून आपल्या क्लायमेट चेंजवरती परिणाम होत आहे,
हं. नाही, होतच नाही.
आहे की नाही?
हं.
तर ज्या गोष्टी पर्यावरणाला अनुकूल नाही आहे, जे दुसऱ्याला हानिकारक आहे, म्हणजे आप तुम्ही जर करून राहिले तर दुसऱ्याच्याही मनाला ठेस पोहोचून राहिली आहे, पर्यावरणाची हानी होऊन राहिली आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला काम कर्तव्य बनते की आपण जागृत करायचं, आपण थोपवायचं नाही, पण जागृत करू शकतो, आहे की नाही?
आप आपण जागृत करू शकतो. हं.
अशा गोष्टी आहे. का कुमरे भाऊ, का विचारत तुमचेवाले कुमरे भाऊचे
बंद करू का? बंद करू? कशा कशाबद्दल?
तुला जे प्राणी हिंसा होत आहे, ठीक आहे, नॉनव्हेजच्या द्वारे मनुष्याच्या वरती, कारण की ते एक पाळीव जीव आहे, त्यांना जीव आहे, संवेदना आहे.
हा. हा. हम्म.
एक मनुष्य त्याच्यावाला आपल्या स्वादाकरिता वापर करतो. हा, तर तुम्हाला काय वाटते त्याविषयी, तुमचे काय मत आहे?
नाही, खायला तर नाही पाहिजे.
हा?
खायला तर नाही पाहिजे म्हणा. त्याली ते त्याली जीव आहे.
आपल्या बोटाला थोडंसं लागलं, आपण म्हणतो की आपला खून निघून राहिलं, एवढं मोठं सुजन आली, हे आलं, ते आलं, असं दुनियाभर हे करतो. पण ते जीव आहे, त्यांच्या कोण विचार करा, त्यांना बी तर होत आहे ना.
नाही, पण किती वर्षानुवर्षापासून हे प्रथा चालू आहे ना का.
चालू आहे. हा. हम्म.
भगवान लोक खात होते ना.
हा, आपण भगवानाला पाहिलं का?
भगवानही खात होते ना. नाही नाही, ते महापुराण वगैरे आपण पाहतो त्याच्यामध्ये, आता त्या काट्याने खाल्ले का नाही खाल्ले.
अरे तर ते आ- आपलं आहे. हा, त्यांना पाहिलं का आपण? हा, तर अच्छा, तुम्ही सांगा मला एक गोष्ट सांगा, ईश्वराची लेकरं फक्त मनुष्यच आहे का?
पुन्हा दुसरी गोष्ट,
मला एक गोष्ट सांगा, आहे की नाही?
नाही, सर्व सर्वच आहे, सर्वच आहे, सर्व.
ईश्वराची लेकर तर मनुष्य मनुष्य काहून आपलं स्वतःहून म्हणत आहे की मीच ईश्वर आहे म्हणून?
नाही,
हा, अच्छा, आपल्यासाठी ईश्वर आहे, मग त्यांच्यासाठी ईश्वर नाही आहे का? आपल्याला त्यां ते आपल्याला देऊन राहिले आहे की नाही?
सगळ्यासाठी आहे, सगळ्यासाठी.
मग त्यांच्यावरच काहून मनुष्य हा विचार काहून नाही करत? फक्त आपल्या स्वादेच्या याच्या. अच्छा, मला तुम्ही सांगा की जर तुम्हाला कच्चे मांस मिळालं, तुम्ही खाऊ शकता का?
नाही,
तुमच्या दातांना चावणं होईल का? आहे की नाही? त्याच्यामध्ये आपल्याला पकवून देतो आपण, त्याच्यामध्ये मसाला टाकतो, तेव्हा कुठे त्याच्यामध्ये चव येते.
दुधातले सोड म्हणतो तर तो सोडूनच नाही राहिला.
हा, तेच तर आहे की नाही? असं आहे ना. अच्छा, हा हा, तो अशा गोष्टी आहेत ना. अधिक एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला मला. मी आता सांगत राहतो लोकांना की लोकांना या गोष्टी मग समजत नाही, पण ॲक्च्युली जे दूध येऊन राहिलं आपल्या घरी, ठीक आहे, तेही कुठून येत आहे तुम्हाला काय माहिती आहे का? सांगू शकता का काही?
ते प्राण्यामधूनच येते ना.
आहे की नाही? प्राणीमधून येऊन राहिला आहे ना. एक विचार करा तुम्ही, एक जीव आहे, ते जीव एक वेळेस प्रेग्नंट झाला, ठीक आहे, ते आयुष्यभर दूध देत राहील का? जसं आपलं मनुष्यामध्ये राहते, आहे की नाही? एक आई आपल्याला आपल्या बाळाला दूध देते, तिची एक मर्यादा राहते, ठीक आहे. तशाच प्रकारे ते एक जीव आहे ना, गाय जीव आहे, पशु भैंस जीव आहे, तिची बी एक मर्यादा आहे, ठीक आहे. एका मर्यादेनंतर तेही काम करतो, दूध देणं बंद करते. तर तुम्ही वारंवार तिला प्रेग्नेंट करता, प्रेग्नेंट करता, तिच्यातून ब- बचावापासून बछडा तिला प्रेग्नेंट करून आणि तुम्ही तिच्यातून दूध काढता, हे योग्य आहे का? असं मग किती ते एक म्हणजे आपण एका बाईच्या जातीला म्हणलं की आपण बलात्कार झाला, तर तुम्ही आर्टिफिशियली तिला जबरदस्ती इंजेक्शन दिले, प्रेग्नेंट करून राहिल्या, हे योग्य आहे का? तिनं प्रेग्नेंट करून आणि तुम्ही दूध काढून राहिला तिच्यावाला. एक साधारण मनुष्य आहे, त्याला म्हणलं की दुसऱ्या याच्या आईचे दूध पिऊन राहिला बा तो, ठीक आहे, ते चांगलं वाटन का? मग आपण जेव्हा दुसऱ्या याच्या जीवाचे दूध पिऊन राहिलो, ते योग्य आहे का मग सांगा? हा, म्हणजे याचं उत्तर तर पाहिजे ना. जेव्हा म्हणजे त्या गोष्टी खरंच ऍक्सेप्टेबल नाही आहेत, तर आपण ना कुठेतरी याची वाली जागरूकता फैलावायला हवी. कारण की असं वाट कुठं ना कुठेतरी आपल्याला वाटायला हवं की ह्या गोष्टी आहेत एका पशु हिंसे होऊन राहिले आणि त्यांना सुद्धा त्यांची एक मनुष्य म्हणजे काय की तो दुसऱ्याची संवेदना जाणू शकतो. जर तो दुसऱ्याच्या वेदना जाणू नाही शकला तर तो कोणता मनुष्य? आपल्या परमेश्वरांना आपल्याला तर चेतना दिलेली आहे की सुख दुःख आपण चांगल्या तरीकेने समजू शकतो बा. का म्हणता कुमरे भाऊ?
नाही, पण काही काही प्राणी असे आहेत का ते खायासाठीच बनले आहेत ना गुरुजी.
हा हा बोलले.
हो. जर खाल्ले नाही तर त्याची उत्पत्ती वाढायला ना गुरुजी.
हा हा अच्छा अच्छा. वाघ वाघाले वाघाले लोक खाऊन राहिले का?
अनेक रोजगार पण निर्माण होतात.
वाघाची उत्पत्ती वाढत आहे का?
नाही नाही नाही, त्याची कमी आहे ना.
हा, तर काऊन काऊन कमी आहे?
जसं उदाहरणार्थ कसं हरिण झालं, समजलं का?
हा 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 हा
वाघ वाघ आणि हरिण, डुक्कर झाले, याची जन्मक्षमता जास्त प्रमाणात आहे. जर याच्यासाठीच वाघ सोडलेले असतात, समजलं का?
हा. तुम्ही कंपनीमध्ये प्रोडक्शन कराल, अ, कोंबड्याचे प्रोडक्शन Broiler from मध्ये कराल, ठीक आहे, Goat from मध्ये बकऱ्याचे प्रोडक्शन कराल, आर्टिफिशियली इंजेक्शन देऊन शनी, ठीक आहे.
हम्म. नाही नाही नाही, ते नाही नाही, हा ते गलत आहे, ते गलत आहे.
हा, ते इंजेक्शन जे तुमच्याकडे पर्यंत येऊन राहिलं आहे, जे तुमच्यापर्यंत येऊन राहिलं आहे मार्केट, हा, ते इंजेक्शनद्वारेच येऊन राहिलं आहे, समजलं का?
जे नॅचरल आहे, आता तर पुरं ते इंजेक्शन वालाच काम आहे. हो, सगळं इंजेक्शन वालाच आहे.
मग त्याच्यामध्ये हा हा मुद्दाच नाही उठत की ते कोंबड्या वाढतील बकऱ्या वाढतील म्हणून.
आता तांदूळ बी प्लास्टिकचे येऊन राहिले असे म्हणते, गोबी येऊन राहिले.
नाही, मी जीवाची गोष्ट करतो, ज्याच्यामध्ये जीव आहे.
हो, ते आता कसं आहे, सगळे इंजेक्शन हे ते सगळं आता.
पशुहिंसा नाही, पशुहिंसा जिथं जीव आहे, जिथं ज्याला खून निघते, जे जो श्वास घेते, ज्याच्यामध्ये दर्द होते, जसं आपली बोट काटलं त्याच्याची बोट कटते ना, मी ते गोष्ट करतो.
ज्याच्यामध्ये जीव आहे, ज्याच्या ज्याला म्हणजे सहनशक म्हणजे एक म्हणजे वेदना जाणून होऊ शकतात त्या त्या पशुची गोष्ट करतो आम्ही. आता हे Goat from, Deary from याच्यामध्ये त्याचे प्रजनन आर्टिफिशियली त्यांना प्रेग्नंट करून आणि ते प्रजनन केलं जाते ना, तेव्हा कुठं तुमच्याकडे येते ते. असं आहे ना. तुम्ही कंपनीचं नाव घ्या ना, मग म्हणाल की अं, यांची संख्या वाढून जाईल तर आपण खाल्लंच पाहिजे. ठीक आहे, तर ह्या गोष्टी असमर्थनीय आहेत.
नाही, जे जे पोल्ट्री फार्ममध्ये वगैरे आहे तर ते गलत आहे.
हां, ते गलत आहे. हा, तेच तर सांगतो आम्ही.
नॅचरल ठीक आहे ना, नॅचरल ठीक आहे.
हा, नॅ- आणि नॅचरल बी आहे. ठीक आहे, तर तुम्ही त्याला मारायचा तुम्हाला कोणाला अधिकार दिलाय?
वाघायले, माणसाला नाही.
हा? अच्छा अच्छा, वाघाला वाघ आहे.
वाघ वाघ त्याची शिकार केलं केलं पाहिजे.
हा, वाघ करण वाघ करण त्याला माफी आहे, वाघ करण त्याला माफी आहे.
हं, माणसानं नाही करायला पाहिजे.
पण मनुष्य जर करून राहिलाय तर ते माफी नाही आहे.
ते माफी नाही, माफी नाही.
हा, असं आहे. एक का म्हणतात तर वाघानं मनुष्याला खाल्ला तर कोर्ट वाघाला सजा देईन का?
नाही.
नाही. पण जर मनुष्याने जर वाघाला खाल्ला तर मनुष्याला सजा आहे.
हो.
ठीक आहे, तर ह्या गोष्टी आहेत. ठीक आहे, अशी जे म्हणजे एक एक म्हणजे जे समाजामध्ये जे अज्ञान फैललेलं आहे की नाही बा हे आपण नाही खाल्लं तर ते वाढून जातील, हे गोष्टच वे- गोष्टच म्हणजे असमर्थनीय आहे. कारण की जे प्रोडक्शन होऊन राहिलं ते कंपनीच्या मार्फत होऊन राहिलं आहे ना, तुम्ही त्याला मग काय म्हणता फूड चेन म्हणाल, ठीक आहे, अन्न साखळी म्हणा, तर ते योग्य नाही आहे. हे जंगलात चालते त्या गोष्टी. ठीक आहे, त्या गोष्टी वाघ हरणाले खाते, हरण का म्हणतात ससा बे आपलं घास, हे ज्या गोष्टी चालू राहतात ते जंगलामध्ये चालतात, इथं नाही चालत. इथं माणूस स्वतःहून करून राहिला त्या गोष्टी. असं आहे. तर तुमरे साहेब, तुम्ही म्हणला एक म्हणजे एक निसर्गाशी जुडलेले व्यक्ती आहात.
हम्म.
तुम्ही एक वैद्यकीय दवाई वगैरे देत राहता लोकांना, आणि लोकांना म्हणजे एक म्हणजे समज आहे की म्हणजे नाही बा एक म्हणजे आदर्श व्यक्ती आहेत बा म्हणून. तर तुम्ही या समाजाला जे असे कृत्य करता त्यासाठी एक संदेश म्हणून काय द्याल?
जे मुके प्राणी आहेत, माझ्या मते तरी त्याची हत्या व्हायला नको, असं माझे मत आहे.
हा,
हम्म.
ठीक.